पहिली आणि सर्वात मोठी बातमी, हमी भाव नोंदणीला मुदतवाढ. धान आणि भरड धान्य नोंदणीसाठी आता 15 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. ज्याची नोंदणी राहिली आहे त्यांनी लगेच करून घ्या. दुसरी बातमी, अहिल्यानगर जिल्ह्यात बाजरी आणि मक्याची हमी भावाने खरेदी सुरू झाली आहे. जिल्ह्यात एकूण 11 केंद्र सुरू आहेत. तिसरी बातमी, राज्यात कापूस खरेदीचा बोजवारा. 16 लाख हेक्टर क्षेत्रासाठी 557 केंद्राची गरज असताना CCIने फक्त 89 केंद्र सुरू केली आहेत. चौथी बातमी, रासायनिक खताच्या महागाईने शेतकरी त्रस्त असताना नायगाव तालुक्यात चढ दराने खत विक्री होत असल्याची तक्रार येत आहेत. पाचवी बातमी, परभणी आणि हिंगोलीत पाणी असूनही पिके धोक्यात. महावितरणाच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देता येत नाहीये. धाराशिवच्या शेतकऱ्यांना 2020च्या विम्यापोटी 220 कोटी मिळणार आहेत, तर फळपीक विम्याचे 860 कोटी वाटप झाले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 68 लाख हेक्टरवरील शेतकऱ्यांना कर्ज वसुलीला राज्य सरकारकडून स्थगिती देण्यात आली आहे.